विरोधात कधी बोलला तर मग त्याला ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स. मित्र हो, माझं 43 वर्ष रनिंग आहे, परंतु आजपर्यंत मला देखील ईडी माहित नव्हतं. ते सीबीआय, ते दया वगैरे ती सिरियल चालायची, तर सीबीआय माहिती होतं. पोलीस तर माहिती, जे पोलीस काय करतात तुम्हाला आम्हाला माहिती. गाडी अडून 50 रुपयाचे भुकेले असतात, हे माहिती आहे तुम्हाला, ते माहिती होतं. परंतु ईडी आम्हाला माहिती होतं. आज ती ईडीची एवढी चव घातली यांनी, तर ईडीची फार बिडी करून टाकली आणि कुठेही घालतात ती बिडी. परंतु तुमची बिडी आता ही जनता शांत बसणार नाही, तुमची बिडी जाळल्याशिवाय राहणार नाही. आणि या देशामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार हे गरिबांचं सरकार आहे, सामान्य माणसांचं सरकार आहे, सामान्य माणसांचा विचार करणारं सरकार आहे. आणि हे सरकार या देशामध्ये तुम्हाला आणायचं असेल, लोकशाही टिकवायचं असेल, तर तुम्हाला काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या पाठीमागे उभं राहावं लागेल. मी 400 किलोमीटरवरून 8 दिवसापासून या नेत्यांसोबत आहे. कारण का, यांनी देखील आमच्या राजपूत क्षत्रिय समाजावरती अन्याय केलेला आहे. या देशामध्ये आमचे 53 खासदार केंद्रामध्ये असायचे, यांनी आमच्या लोकांच्या त्या ठिकाणी तिकीटं कापली आणि फक्त 13 लोकांना त्यांचे जे चमचेगिरी हुजरेगिरी करत असतील त्यांना तिकीटं दिली. तसेच आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, मागे तुम्ही डिसेंबरमध्ये पाहिलं असेल, राष्ट्रीय करणी सेना अध्यक्षाचं राजस्थानची निवडणूक झाल्यानंतर भाजपाची सत्ता आली आणि दुसऱ्या दिवशी त्यांना घरात जाऊन गोळ्या झाडल्या गेल्या. अशी यांची हुकुमशाही. कारण तो माणूस त्या ठिकाणी पंजाब असेल, हरियाणा असेल, राजस्थान असेल, त्या ठिकाणी जे तरुण मुलं बिघडू नये, जे लॉरेन्स बिश्नोई जो हरामी विदेशामध्ये बसून गँग चालवतो आणि त्या ठिकाणी अंमली पदार्थाची तस्करी करतो, ते संपवण्यासाठी आमचा करणी सेना राष्ट्रीय अध्यक्ष काम करत असायचा. आणि भाजपाची सत्ता राजस्थानमध्ये आल्यानंतर आमच्या माणसावरती गोळ्या झाडल्या गेल्या, त्या लोकांना अटक देखील केली, परंतु त्यांना शूट केलं गेलं नाही, एन्काउंटर केलं गेलं नाही, फाशी दिली गेली नाही. तसेच राजनाथ या गुजरातमध्ये राज शेखावत आमचे, त्या राज शेखावत क्षत्रिय धर्मामध्ये जी पगडी असते, हे पगडी आमची सन्मान असते क्षत्रिय धर्मामध्ये, आणि ती पगडी त्या ठिकाणी बुद्धी पुरस्पर पाळली गेली. आमच्या 10-10 लाख लोकांच्या सभा गुजरात असेल, राजस्थान असेल, मध्य प्रदेश असेल, युपी असेल, बिहार असेल, आपण सोशल मीडियामध्ये पाहू शकता. ठाकुर अगर ठाकुर ने कभी ठहरा तय किया तो अपने आप की भी सुनता नहीं है. या धुळे नगर जिल्ह्यामध्ये जी हुकुमशाही तुम्हाला मोडीस काढायची आहे. हर फूल गुलाब का नहीं होता, हर जाम शराब का नहीं होता, हर फूल गुलाब का नहीं होता, हर जाम शराब का नहीं होता. संभाल कर वोट देना दोस्तों, हर बार निलेश लंके जैसा उम्मीदवार नगर जिले में खड़ा नहीं होता, नगर जिले में खड़ा नहीं होता. अरे फूल है गुलाब का, कली क्या काम के, अरे फूल है गुलाब का, कली क्या काम के. अरे जिसने लोकनायक लोक नेता गरीब का दाता उसको वोट नहीं दिया तो उसकी जिंदगी भी क्या काम की, उसकी जिंदगी भी क्या काम की. आसमान में सूरज सितारे चांद चमकते हैं, आसमान में सूरज, सितारे, चांद चमकते हैं. ये नगर जिले में, पारनेर तालुके में अन्याय के खिलाफ लड़ने के लिए शरद पवार साहब के कार्यकर्ते नीलेश जी लंके और उनके कार्यकर्ते चमकते हैं, उनके कार्यकर्ते चमकते हैं. अरे, दूर से देखा तो रूप धूप में रेत को पानी समझ लिया. अरे, दूर से देखा तो धूप में रेत को पानी समझ लिया. कुछ लोग लाट में चुन के आ गए, कुछ लोग लाट में चुन के आ गए तो खुद को बड़ा महान समझ लिया, खुद को बड़ा महान समझ लिया. मित्र, जास्त आपला वेळ घेला नाही, येणार नाही. बरेच जण वक्ते बोलणार आहेत. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्यामुळं मी आपले सगळ्यांचे आभार मानतो. परंतु येणाऱ्या 13 तारखेला आपण तुतारी वाजवणारा माणूस यावरती बटन दाबा आणि त्या माणसाला विजयी करा. सामान्य कुटुंबातला माणूस आहे, तुमच्या कामाचा माणूस आहे. तुम्हाला ही संधी मिळालेली, या संधीचं सोनं करून घ्या, हेच मी या ठिकाणी सांगतो. स्वतःच्या मनगटावरती विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधी वाटत नाही. अरे, स्वतःच्या मनगटामध्ये विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधी वाटत नाही. आणि निलेश लंकेसारख्या प्रगल्भ आणि प्रभुत्व सामर्थ्याला हरवण्याचं धाडस नीती देखील करू शकत नाही, नीती देखील करू शकत नाही. धन्यवाद. जय हिंद, जय राणा, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
जोरदार फटकेबाजीचं भाषण.